नमस्कार. तर इकडे बघू शकताय, हे आमच्याकडे याला खेकडा म्हणतात. तर आता गणेश विसर्जन झालं आहे आणि पाऊसही थोडा कमी झाला आहे आणि त्यामुळं आता ही खेकडी जी आहेत, अनेक ठिकाणी याला कीरवी म्हणतात. तर ही अशी जी खेकडी आहेत ते आता बाहेर पडायला सुरुवात झाली बा. तर श्रावण सुरू असताना सुद्धा आपल्याला रस्त्यावरती दिसतात. तर आता इकडे बघू शकताय, इकडं ऊसामधलं पाणी कमी झाले आणि खाली इकडं आमचं भाताचं शेत आहे. तर तुम्हाला भात दाखवतो मी. तर इकडं बघू शकताय, इकडे खालच्या साईडला इथं आपलं भात आहे आणि हा इथं आलेला आहे पहा. हा मगाशी या इथं होता, त्या खुरपं जिथं ठेवलं तिथं होता, तिथून तो हा इथं आलेला आहे. आणि त्याला आता आपण या भाताच्या शेतामध्ये घालवण्याचा प्रयत्न करूया. तर बघा हा किती ॲग्रेसिव्ह झालेला आहे. तर बघा आता ज्यावेळी हा त्याच्या दोन नांग्या उंचावतो त्यावेळी हा चावण्याच्या तयारीमध्ये असतो. तर हा काय डायरेक्ट चावत नाही. तर इथं बघू शकता, इथं खालच्या बाजूला इथं हे भाताचं शेत आहे, हे पूर्ण आमचं आहे. आणि आता आपण याला या भाताच्या शेतामध्ये सोडूयात, कारण हे जिकडं ओल असते तिकडं साधारण हे आपले बीळ करतात. आता वरच्या भागातलं पाणी कमी झाले म्हणून आता हा खालच्या भागामध्ये इकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. तर आता आपण याला खाली सोडूयात. तर बघायला गेलं तर आम्ही अशी खेकडी मारत नाही, कारण याचा जीव बघू शकते हे इतकासा छोटासा आहे, तर याला मारणं बरोबर नाही. त्यामुळं आम्ही मासे आणि खेकडी वगैरे काही खात नाही. आणि आम्ही असे आमच्या या रस्त्यावरती येतात. इथून खाली बघितलं तरी भाताचं शेत झाल्यानंतर एक रस्ता आहे आणि रस्त्याच्या खाली जसं जसे खाली जाऊ तसं तसं ओढा आहे आणि ओढ्याला मागच्या महिन्यामध्ये पूर आला होता, त्यामुळे ही खेकडी वरती आली असावीत. आणि वरचे आता ओल कमी झाल्यामुळं आता खाली जाण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आता आपण याला खाली सोडूयात. तर बघू शकताय अशा पद्धतीने याची ही नांगी असते.
तर आता याला खाली सोडूयात भाताच्या शेतामध्ये. बघू शकता हा किती ॲग्रेसिव्ह झालेला आहे. तसं बघायला तर मला हा काही पकडता येत नाही, पण याला खाली सोडणं गरजेचं आहे, नाहीतर हा पाण्याअभावी आणि उष्णतेमुळं याचं प्राण जाऊ शकतात. आणि हा इथं रस्ता असल्यामुळे इथं बघू शकता अशी पायवाट आहे, तर यावरती याचा जीव पण जाऊ शकतो, त्यामुळे याला वाचवूयात. तर बघा <laughs> लपण्याचा प्रयत्न करतोय आणि याला आता वाचवण्याचा प्रयत्न करूया. तर याला काही मला पकडता येत नाही, त्यामुळे मी याला इथं सोडते. आणि जवळच इथं बघू शकता या बांधाच्या पलीकडे इकडे ऊसाचं भाताचं शेत आहे आणि यामध्ये तो जाईल, तर याला इथं सोडूयात. तर बघू शकता असा हा सुंदर व्हिडिओ. कधी कधी व्हिडिओ कोणता काढण्याचा मानस नसताना सुद्धा आपल्याला कंटेंट मिळतो, त्याचं हे उदाहरण. तर हा व्हिडिओ बघा कसा वाटला तुम्हाला, आणि हे छोटे छोटे जीव वाचवण्याचा प्रयत्न करा आणि निसर्ग वाढवण्याचा प्रयत्न करा. तर हे जे भातात जरी सोडलं तरी हा भात कुरतडण्याचा प्रयत्न करतो किंवा कुरतडतो, पण इतकं पण काही नुकसान होणार नाही, त्यामुळे आम्ही त्याला इथं सोडतोय. तर हा होता व्हिडिओ, कसा वाटला ते मला नक्की कळवा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.